हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. हे बघा, मी आता ना मुळे आणलेत बाजारातून. आज आमचा बाजार होता आणि या मुळ्याला भाजी आहे, तर आता या मुळ्याची ना भाजी करणार आहे मी. पानं तोडून घेते असे सगळं मुळ्याचे. सॅलडसाठी आणली आहे, पण मला ना मुळे खूप आवडतात सॅलडमध्ये खायला, असे मुळ्याची भाजी पण आवडते खायला. तर मी आता मुळ्याची भाजी साफ करून तुम्हाला दाखवते. तेव्हा ताजे ताजेच मुळे मुळं ठेवते बाजूला. आणि ही जी भाजी आहे ना, याचे फक्त पानं पानं घ्यायचे. हिवाळ्यामध्ये ना असे खूप छान अशी स्टार्टिंगलाच ही भाजी येते, तर असे पानं पानच घ्यायचे त्याचे. आणि हे देठ आहे ना, हे घ्यायचे नाही, कोवळे कोवळेच हे सगळे असे असे घ्यायचे तोडून. आणि फक्त शेंडा घ्यायचा असा. तुम्ही पण मुळ्याची भाजी बनवता का कधी, कशी बनवता ते पण मला सांगा कमेंटद्वारे. मी पण तशी बघून बनवून बघेल आणि मुलांना करून घालेल. तर असे साफ करून घेते सगळे पाना पानाचं. हे देठ घ्यायचं नाही त्याचं. छान होते भाजी. आणि बघा भाजी सर्व साफ करून पानं पानच घेतले त्याचे सर्व. आता ही पाण्यामध्ये ना भिजत ठेवते मी, पाच मिनटं पाण्यामध्ये भिजत ठेवते, कारण याला धूळ वगैरे काही डस्ट वगैरे असेल ना ती निघून जाईल पाणी टाकून. भिजत ठेवायचे. हे तीन वांगे पण होते फ्रीजमधले, ते पण घेतलेत मी. भिजत ठेवते आता. हे भाजी धुवून घेतली आता तीन चार पाण्याने स्वच्छ अशी. आता ही चिरून घेते भाजी, अशी थोडी हातात बसेल तेवढी घ्यायची आणि अशी पानं पानं घेतली ना, अशी बारीक चिरून घ्यायची. भाजी आता जास्त दिसते पण शिजल्यानंतर ती कमी होते. सर्व भाजी चिरून घेते मी आता.
झाली बघा सर्व भाजी चिरून. आता हे काढून घेते याच्यात. तीन वांगे आहे ना, हे पण चिरून घेते मी त्याच्यात टाकण्यासाठी. उरलेले तीन वांगे. दुसरं तुम्ही मोठं वांग असेल, काळं वांग किंवा असं हिरवं वांग, ते पण टाकू शकता, पण याने टेस्ट चांगली येते. काटे काढून घेतले सगळं आणि त्याचे असे तुकडे करून घेते. हे असे बटाट्यासारखे काळे पडू नये म्हणून याच्यात टाकून घेते. गॅसवर कढई ठेवली, दोन चमचे तेल तापले. आता त्याच्यामध्ये जिरे टाकते. जिरे तडतडले की लसूण टाकते त्याच्यामध्ये. मिरच्या दोन तीन मिरच्या चिरून घेतल्या, हिरव्या मिरच्या त्या टाकते. आणि कांदा उभा चिरून घेतलाय मोठा, तो टाकते. उभा कांदा चिरून घेतलाय. आता हे चांगलं फ्राय करून घ्यायचं. कांदा चांगला ट्रान्सपरंट होईपर्यंत, नरम होईपर्यंत शिजवून घ्यायचा चांगला. उभाच कांदा चिरायचा म्हणजे दिसतो पण छान असा तो. चमचा हळद टाकून घेते. त्याच्यामध्ये वांगे टाकून घेते. परतून घेते असं पाच मिनिटं, थोडं नरम होईपर्यंत. हे कांदे पण परतले गे, कांदे आणि वांगे वगैरे परतले गेले सर्व. आता याच्यात भाजी टाकून घेऊया आपण. भाजी मिक्स करून घ्यायची चांगली. झाली बघा भाजी कमी झाली आता. पाणी वगैरे काहीच टाकायचं नाही. पाच मिनिटं झाकण ठेवते आता याच्यावरती भाजी शिजण्यासाठी. बघूया भाजी शिज-, शिजली का आपली.
कमी झाली भाजी. आता याच्यात सुके मसाले ॲड करून घेऊया आपण. पाणी टाकलेलंच नाही त्याच्यामध्ये. टोमॅटो टाकूया एक. आता चवीनुसार मीठ टाकते. धना पावडर टाकते एक चमचा, काश्मीरी लाल मिरची टाकते एक चमचा, घरगुती पिवळा मसाला टाकते अर्धा चमचा आणि आमचूर पावडर टाकते पाव चमचा. आणि सगळं मिक्स करून हे हलवून घ्यायचं. आणि परत पाच मिनटं हे शिजू द्यायचे. आता त्याला मसाले पूर्ण कोट व्हायला पाहिजेत भाजीला. छान दिसते ना भाजी, मस्त एकदम. तुम्ही एकदा करून बघा. झाकून ठेवते आता पाच मिनटं गॅस सिमवर करून. झाले बघा भाजी आता रेडी आपली मुळ्याच्या पानांची भाजी. काढून घेते आता, शिजली आहे छान. आता सर्व करून दाखवते तुम्हाला mulyachya panachi bhaji सर्व करून दाखवते तुम्हाला. ही तुम्ही चपाती बरोबर, फुलक्यासोबत, भाकरीबरोबर, ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीबरोबर खाऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.